राक्षसांचा वध करून त्यांना मुक्ती देण्याचं काम माझ्या भगवान परमात्माने केलं. मग साधक म्हणू लागले, तुमचे वडिलांचं तुम्ही फार गुणगान गुणगान गातात, तर त्यांच्या पुढे तुम्हाला शेवटी हात पसरायला लागेल की आम्हाला द्या. महाराज म्हणला, हात पसरे धीक जयाच्या, मी हात पसरणार नाही, भीक मागणार नाही, असा आमचा संप्रदाय नाही. मी मागल म्हणून तर मी काय करेल, अभंगाचं तिसरं चरण. या असं झालं, लवकर लवकर ध्यानात कोणाच्याच नाही आलं. आमचे गुरुजी म्हणतात, वचकन ऐका कमळापती, कवचन ऐका. यांना नाही कळालं बा. विठाला विठाला. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षमा मी देईल पांडुरंग. मी महाराज म्हणतात मी पंढरपूरला जाईन. पंढरपूरला जाण्यात आवड पाहिजे, प्रेम पाहिजे, जिव्हाळा पाहिजे. किती जिव्हाळा पाहिजे? कन्या सासुरासी जाई,
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये,
महाराज म्हणतात मी पंढरपूरला जाईन, पण पंढरपूरला जाण्यात आवड पाहिजे. किती आवड सांगितली जगद्गुरु तुकोबारायांनी. जशी लग्न झालेली मुलगी, पूर्वीचा काळ सांगते बरं का, लग्न झालेली मुलगी जशी माहेराला जाण्याकरता निघली. आता पूर्वीचा काळ म्हणजे तेव्हा फोर व्हीलर वगैरे नव्हत्या. आजीबाई तुमच्या काळात काय होतं? बोला बोला.
बैलगाडी. बैलगाडी होती. मग आता बैलगाडी असल्या कारणानं आता ती बसत असताना आपलं तोंड कुठं करून बसायची? माहेरकडं. सासर येईपर्यंत ती माहेरकडं तोंड करून बसत होती. आता बरेच लोक तिला वाटी लावणं करतात, मंडपापर्यंत नेतात. ती मुलगी रडत राहते सारखी, जात नाही लवकर. मग मोठे माणसं जे असतात तिला समजूत घालतात की बाई आता तुझं लग्न झालं, तुला संसार सुखाचा करायचा आहे, तू जा. बसत असताना ती तोंड आपलं माहेरकडं करून बसती, सासर येईपर्यंत माहेराकडं तोंड करून बसती. याविषयी तिला माहेरविषयी किती आवड, प्रेम, जिव्हाळा असेल, बरोबर की नाही? किती आवड. माहेर म्हणलं की म्हातारा माणसाच्या चेहऱ्यावरती हसूच. तिला तर प्रत्येक दिवाळीला वाटतं बंधू येईल येईल माहेराला, गौरी गणपतीच्या सणाला. तिला तिचं प्रत्येक म्हणत मन म्हणत असतं की रक्षाबंधनला, दिवाळीला माझा भाऊ मला घ्यायला.
दिवाळीच्या मोळा लेकिया बली, दिवाळीच्या मोळा लेकिया बली, देवळीच्या मोळा लेकिया
पंढरपूरला जाण्यात आवड पाहिजे, जिव्हाळा पाहिजे आणि तळमळ पाहिजे. जसा पाण्यातून बा मासा जसा बाहेर काढला तो कसा कासावीस होतो, कसा तळमळतो, तसं पंढरपूरला जाण्यात आवड पाहिजे, प्रेम पाहिजे, जिव्हाळा पाहिजे. नाही तर तुम्हाला म्हणलं की काका मामा चला पंढरपूरला, तर तुम्ही काय म्हणतात, आलो असतो आलो असतो, पण मी गेल्यावर घरचं जमत नाही. आता मला सांगतात तुम्ही गेल्यावर जाऊ नका बरं का, गेल्यावर तुमच्या बाजून घरच्यांचं काही राहील का? नाही राहणार. तुम्ही भगवंत विषयी निष्ठुर बनलात. कसे निष्ठुर? त्या ठिकाणी बघा मी सांगून जाईल निष्ठुर कशा पद्धतीने बनले. विठाला विठाला.
ज्यावेळेस सुरुवातीला त्या मुलीचं लग्न झालं, सासरी जाण्याकरता निघाली, जात नव्हती, रडत होती, कसे तरी तिला लोक समजून घालत, तिला बैलगाडीत बसवलं. पण ती मुलगी पुढे निष्ठुर कशी बनती बघा. लग्न झालं, सहा पाच महिने इकडं राहिली, एक वर्ष तिकडं, असं येण्या जाण्यात ते दोन तीन वर्ष निघून गेले. पुढे तिला अपत्य झालं, मुलगा मुलगी झाले. नोकरीला त्या ठिकाणी नवरा होता, तो सकाळी ऑफिसला जायचा, संध्याकाळी घरी यायचा. आता इकडे वडील वृद्धापनामुळे आजारी पडले आणि त्यांना आपल्या मुलीला पत्र पाठवलं. आता पूर्वीचा काळ असल्यामुळे पत्र पाठवायची पद्धत होती. त्यांना पत्र पाठवलं, पत्रामध्ये लिहिलं की तीर्थरूप चिरंजीवीस, मी तुला हे पत्र पाठवित आहे, बाळा तू पत्र समज आणि तू मला ताबडतोब भेटण्यासाठी ये, कारण माझी तब्येत खूप सिरियस आहे, मी खूप त्या ठिकाणी मी खूप आजारी आहे, तू जर आली नाही तर तुझी आणि माझी भेट होणार नाही, तू पत्र पाहता जरूर जरूर ये, असं पत्रात त्या वडिलांनी पत्रात विनंती केली. ते पत्र त्या मुलीच्या हातात पडलं, वाचून थोडी दुःख झाली आणि दुसऱ्या दिवशी तिने पत्र घेतलं आणि वडिलांना लिहायला सुरुवात केली की बाबा मी आता आली असती, पण हे बघा, हे सकाळी ऑफिसला जातात, त्यांचा डबा करून द्यावा लागतो, पिंटी ही अंगणवाडी जाते, बालू हा बालवाडीत जातो, त्यांना आणण्याकरता जावं लागतं, आणण्याकरता जाण्याकरता जावं लागतं, तरी माझा फार नाविलाज आहे, मी आली असती, ऐका बरं का, मी आली असती पण मी येऊ शकत नाही, मला आताही येणं आहे आणि शेवटलाही येणं आहे, अशी ती मुलगी म्हणती. ती किती वडिलांविषयी निष्ठुर झाली बघा ना. सुरुवातीला ती मुलगी सासरी जाण्याकरता नकार देत होती आणि तीच वडिलांविषयी निष्ठुर बनली आहात. बघा, जगात सगळ्यात विभूती प्रेम करणारी म्हणजे आई आहे, सगळ्यात विभूती प्रेम करणारी आई आहे आणि दुसरे म्हणजे वडील. आपण आईला रडून पाहतो पण वडील कधी रडताना दिसले का आपल्याला? नाही. बाप स्वाभिमानी बाना, बाप कनखर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाने हिरे मोतीचा रुबाब, बाप तलवार आणि ढाल, बाप पेटती मशाल, बाप जगतो म्हणून घर झोपत खुशाल, आई घराचा कळस, बाप घराचा तो पाया, जेव्हा खचत ना घर तेव्हा कोसळत पाया. विठ्ठल विठ्ठल.
बाप कधीच रडत नाही, पण त्याचे सगळे अश्रू एका क्षणासाठी राखून ठेवतो. तो क्षण म्हणजे बाप साठवितो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभर रडतो लेक जाताना सासरी. बाप आपल्याला रडताना कधीच येत नाही, फक्त तो एका क्षणाला रडतो जेव्हा मुलगी सासरी जाण्याकरता निघती. ती वडिलांविषयी किती निष्ठुर बनली बघा. तसं आपल्याला तुम्हाला आम्हाला म्हणलं, मी रूपकाच्या भाषेतून सांगत आहे, तुम्हाला म्हणलं की चला पंढरपूरला, तुम्ही येत नाही. पंढरपूरला आपण गेलो पाहिजे. बघा ज्ञानेश्वर महाराजांचे काहीच कर्तव्य शिल्लक नव्हते, तरी ते तुमच्या आमच्या करतात म्हणतात की पंढरपूरचे भगवान परमात्मा माझे वडील आहात, या देवासारखा दुसरा कुठला देव नाही. काही ठिकाणी देव झोपलेले आहे, काही ठिकाणी एका पायावर उभे आहे, काही ठिकाणी भोग त्या ठिकाणी भोग घेत आहात, काही एका पायावर उभे आहे, काही झोपलेले आहे, कुठे विश्रांती करत आहात. पण या देवासारखा, जगाच्या मालकासारखा दुसरा देव नाही. तर तो कसा उभा आहे, वाट पाहे उभा भेटीस आवडी, कृपाळू तातडी उत्तमी, तो कसा उभा आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
बाबा रखुमादेवी वरू विठ्ठलाची भेट. बाप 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 रखुमादेवी वरू विठ्ठलाची भेट. आपुले संसारी करणी ठेला, आपुले संसारी करणी ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. आपुले संसारी करणे ठेला, आपुले संसारी करणे ठेला. जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा. भेटीन माये माहेरा फुलिया भेटना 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 माहेरा भेटना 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 माहेरा भेटना
झोपले काय? फार लेळे तुम्ही एकमेकांच्या अंगावरती. विठाला विठाला. एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे ज्यांना दोन दोन हात असतील त्यांनी दोन दोन घ्या, ज्यांना एक असतील त्यांनी एक घ्या, पण दोन्ही हात वर घ्या, भजन करू. इकडचे पण घ्या. घेतले? मी येते चहा पिऊ ना.
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.